केंद्र सरकारमार्फत ॲग्रिस्टॅक नावाची एक मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेद्वारे भारतातील प्रत्येक शेतकऱ्याला आता एक फार्मर युनिक I D म्हणजेच आपण त्याला शेतकरी ओळखपत्र म्हणतो, हे शेतकरी ओळखपत्र दिलं जाणार आहे. त्याची नोंदणी सुरू झाली. ऑनलाईन जवळपास शेतकऱ्यांनी नोंदणी केली, काही शेतकरी अजूनही बाकी आहे. बाकी कोणते शेतकरी की ज्यांनी अशात दोन तीन वर्षामध्ये जमिनीची खरेदी विक्री केली असेल त्या शेतकऱ्यांचं नाव अजून पोर्टलला दाखवत नाही. पण जसं पोर्टल अपडेट केलं जाईल तशी तुमचं नावसुद्धा या ठिकाणी पोर्टलला दाखवेल आणि तुम्हीसुद्धा या फार्मर युनिक I डीसाठी नोंदणी करू शकता. झालं आहे असे की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी नोंदणी केली पण अजून कोणत्याही शेतकऱ्याचं कार्ड या ठिकाणी आलं नाही. पण जे सी एस सी बांधव असतील किंवा कोणाच्याही माध्यमातून आता काय केलं जात आहे, तुमच्याकडून चाळीस ते पन्नास रुपये फीस घेतली जाते आणि आणि तुम्हाला एक कार्ड बनवून दिलं जात आहे. मी शेतकरी बंधूंनो तुम्हाला सांगू इच्छितो की सध्या तुम्ही असं कुठल्याही प्रकारचं कार्ड बनवू नका. आता जर सध्या तुम्हाला लागत असेल, तुम्हाला पीक विमा भरण्यासाठी लागत असेल किंवा कोणत्याही कामासाठी, शासकीय कामासाठी किंवा वैयक्तिक कामासाठी जर हे कार्ड लागत असेल तर त्यासाठी तुम्हाला फक्त सध्या तुमचा फार्मर युनिक I डीचा नंबर मागितला जातोय. आता नंबर मागितला आहे तर तुम्ही सध्या कार्ड बनवू नका. जसे जेवढे शेतकरी आहेत त्या सर्व शेतकऱ्यांची जशी नोंदणी कंप्लीट केली जाईल तसं तुम्हाला या ठिकाणी जसं तुमचं आधार कार्ड तुमच्या घरी येईल तशा प्रकारचं एक कार्डसुद्धा शासनामार्फत तुम्हाला ऑनलाईन दिलं जाईल किंवा पोस्टाने दिलं जाईल. ते तुमचं ऑथेंटिक कार्ड असेल. सध्या जे तुम्ही कार्ड बनवताय त्याची तुम्हाला काही गरज नाही, तुमची फसवणूक होऊ शकते. त्यामुळे तुम्ही कार्ड या ठिकाणी बनवू नका आणि जर कोणी बनवून देत असेल तर बनवून घेऊसुद्धा नका. तुमचे या ठिकाणी फसवणूक होईल, पैसे जातील, तुम्हाला काहीही करण्याची गरज नाही. हे कार्ड तुम्हाला ऑनलाईन डाउनलोड होईल की शासनामार्फत तुम्हाला काही फीस पेड करून तुमच्या घरी पोस्टामार्फत पाठवलं जाईल. त्यामुळे जर तुम्हाला असं कोणी कार्ड काढून देत असेल तर तसं कार्ड या ठिकाणी काढू नका. आता जर कर कार्ड तुम्ही काढलं नाही तर मग तुम्हाला नंबर कुठं भेटेल हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तर शेतकरी बंधूंनो, फार्मर युनिक I D हा नंबर तुम्हाला ॲग्रिस्टॅकची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुमचा आधार नंबर टाकला, जर तुम्ही नोंदणी केली असेल तर तुमचा त्या ठिकाणी फार्मर युनिक I D दाखवला जातो. तोच नंबरचा तुम्हाला गरज आहे, तो नंबर तुम्ही सी एस सी सेंटरच्या माध्यमातून किंवा तुमच्या मोबाईलवरती सुद्धा बघू शकता. तुम्हाला सध्या कार्ड तयार करण्याची काही गरज नाही, ॲटोमॅटिकली कार्ड तुम्हाला भेटून जाईल. त्यामुळे अशा प्रकारे कुठल्याही प्रकारचं कार्ड न बनवता शासकीय कामासाठी जर तुम्हाला उपयोगात आणायचं असेल तर तुम्हाला farmer unique I D number लागतो. तो नंबर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर किंवा सी एस सी बांधवांच्या माध्यमातून भेटून जातो. अशी महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. भेटूया अशाच नवीन अपडेटसह. जय हिंद.